तर तुम्ही मोठा व्हिडिओ बघितला असेल आता आणि आता बारका व्हिडिओ आहे, त्याच्यामधलं आपण शेअर करावं. रायबा शेटचं आपल्या थोडंसं हाल झालं खाली, कारण की जो आपण नंदी घातलेला तो नंदी इतका ॲग्रेसिव्ह होता, त्याचे टाप म्हणजे सुट्टी करताना जेव्हा आता सुट्टी आहे त्याच्या आधी मला ते तो 2 मिनिटं आधी टाप काढत असतील, म्हणजे किती ॲग्रेसिव्ह असेल बघा.
हो लगेच.
त्यात त्यानं दमवलं, त्यात रायबा जरा भ्या खाल्लं.
होय.
भ्या खाल्ल्यावर काय झाला विषय, रायबा शेट बाया वराडते, थांबा झेंडा पाडू का, थांबा थांबा थांबा. रायबा पूर्णपणे पडलेला असा, म्हणजे
दांडीव.
दांड.
हा हा.
दांडी बसाय बघत होता ना खाली.
ते ध्यान असं पडलेला.
हा,
हा, तर वर झेंडा पडला.
त्यातनं आणि उठला तो जरा लवकर उडी घालायला तोवर कडे गाडी सरकली.
तरी पण 2 नंबरला
हा.
हा, त्यातनं उठला. मग तो आपल्या आपण जो नंदी घातलेला त्यानं आपल्याला साथ चांगली दिली, नेलं ओढत पुढं.
हो, ते नेलं वर.
मग रायबानं मग लावलं.
हो.
मग रायबाला जसं कळालं पळायचं, म्हणजे रायबानं स्पीड लावलं.
पळायचं.
मग हीच आपल्याबरोबर शेअर करायचं आहे आणि ती तुमच्याबरोबर शेअर करतो रायबा कसा पडलाय जोतोय, कारण काय असेल ते आपलं रिअल असतं, असं नाही की मग नुसतं सांगतोय, की पुढं दाखवतो तुम्हाला म्हणजे कसा पडलेला दांडीवर.
होय. होय.
चालतंय, तर आता बघून घ्या आपला रायबा कसा पळालाय.
होय, चला आता आम्हाला आवरायचं शेडतलं.
आणि बाळ बसलंय आता इथं निवांत बसलं, आता नाही लवकर उठणार.
माझ्या शेठ हात पाक पडलेला.
हम्म.
I'm so gone, no, I'm never turning back. I won't stop, I'ma fight until there's nothing left. It's so on, you're gonna be hurting bad, 'cause I've been to hell and back. You don't wanna make me mad, I stay strong, you will never see me crack. And if you get in my way, you gonna feel the wrath. Gotta say it to my face while he's looking back. Mirror breaks after math, when I hate, I attack. And when I feel like this, I'm immortal. When I feel like this, I'm immortal. When I feel like this, I'm immortal. When I feel like this, I'm immortal.